भारत हा धार्मिक देश असून अनेक देवी देवतांची प्राचीन मंदिरे आपल्याला दिसून येतात व तेवढ्याच श्रद्धेने ते सर्व पूजले जातात. परंतु आपण जर बघितले तर ब्रह्मदेवाचे एकमेव मंदिर आपल्याला पुष्कर राजस्थान या ठिकाणी दिसून येते. प्राचीन मान्यतेनुसार एका आख्यायिकेनुसार ब्रह्माजींनी एकदा भक्तांसाठी यज्ञाचा विचार केला. यज्ञाची जागा निवडण्यासाठी त्यांनी कमळ पृथ्वी लोकांकडे पाठवले आणि कमळ पडल्याची जागा ब्रह्मदेवांनी यज्ञासाठी निवडली. हे ठिकाण राजस्थानचे पुष्कर शहर होते, जिथे फुलांचा एक भाग तलावामध्ये पडला होता. त्यानंतर ब्रह्माजी यज्ञ करण्यासाठी पुष्कर येथे पोहोचले, परंतु त्यांची पत्नी सावित्री योग्य ठिकाणी पोहोचली नाही. यज्ञाचा शुभकाळ चालू होता, पण सावित्रीला काही कळले नाही. सर्व देवी देवता बलिदानाच्या ठिकाणी पोहोचले. अशा परिस्थितीत ब्रह्माजींनी नंदिनी गायीच्या तोंडाने गायत्री उघडकीस आणली आणि तिच्याशी लग्न केले आणि शुभयज्ञाने यज्ञ सुरू केला. थोड्या वेळाने सावित्री बलिदानाच्या ठिकाणी पोहोचली आणि ब्रह्माच्या शेजारी असलेली दुसरी स्त्री पाहून रागावली. सावित्रीने ब्रह्माला शाप दिला की या पृथ्वीवर कुठेही तुमची पूजा केली जाणार नाही. हा शाप पाहून जेव्हा सर्व देवी देवतांनी सावित्रीला विनंती केली तेव्हा त्यांनी हा शाप मागे घेतला आणि सांगितले की ब्रह्माजी पृथ्वीवरील पुष्करमध्ये पूज पूजले जातील. तेव्हापासून हे मंदिर बांधले गेल्याची आख्यायिका आपल्याला दिसून येते. तसं तर पूर्वी पुराणानुसार या मंदिराचे बांधकाम दोन हजार वर्षापूर्वीचे असून चौदाव्या शतकामध्ये हे बांधले गेल्याचे मानले जाते. औरंगजेबाच्या कारकिर्दीतही हे मंदिर सुस्थितीत असल्याचे आपल्याला दिसून येते. तसं तर या मंदिरामध्ये लाखो भाविक येतात. चारधाम यात्रा केल्यानंतर या मंदिरामध्ये दर्शन न घेतल्यास आपली यात्रा पूर्ण होत नाही असेही मानले जाते. लाखो श्रद्धाळू या ठिकाणी या ठिकाणी अवश्य येत असतात. आपणही जर त्रिदेवांना मानत असाल तर या मंदिरामध्ये अवश्य भेट द्या. जय श्री ब्रह्मदेव.